मैदानामध्ये बरेचसेच नवीन बैल दाखल झालेत. माहिबी आलाय. ह्याचं नाव काय रे? खुदा. सचिन शेठ घरात नवीन खरेदी यांचा खुदा माहिबी आहे. लखन बी मैदानात आलाय. बरीचशीच आज टॉपची बैल आहेत. बागड पण मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. असे टॉपचे आज विंगचं मैदान होईल. टॉपची बैल पळायला आहेत. तो माहिबिया आणि यो बागड. बादशाह म्हणून ह्यो बैल आहे. कर्नाटक केसरी तिकडच्या भागचा बैल आहे. तो नवीनच मैदानात दाखल झालाय बैल. बैलाचं माप बघा. ही कर्नाटकवरून बैल मैदानाला दाखल झालाय. विकास ड्रायव्हर पक्ष्या आरके हॉटेल.
मग मी तुला तीच म्हणतो.
पुण्यावरून वासरू आले. ते काढायचे का थोड्यात? मैदान चालू करा नाही तो पण. 1001 मथुर, छोटा मथुर राहुल बाईंचा.
नाही बरोबर की नाही, ते झालं की हां.